नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
बातमी आहे चिंचोली kashid येथून अखंड हरिनाम सप्ताहाची. चिंचोली kashid या ठिकाणी ९२ वर्ष परंपरा जपत सालाबादप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह अगदी भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी अनेक कीर्तनकारांनी आपल्या कीर्तन सेवेतून समाज प्रबोधन केले. या हरिनाम सप्ताहात तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत होता. यावेळी हबप संतदास महाराज मनसुख यांनी गाव एकत्र आले तर मोठ्या प्रमाणात विकास होऊ शकतो असा सल्ला देत तरुणांना देखील मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी जुन्नर पंचायत समिती सभापती ललिता चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य गुलाब पारखे, सरपंच राजश्री kashid, समर्थ मराठा समाज मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सोपानराव kashid, संचालक सुभाष खराडे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास वाजे, नवनाथ kashid, भास्कर kashid, संदीप खोंड, सचिन खराडे, अरुण kashid, संतोष kashid, शरद ताजने, शहाजी खराडे आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सागर कसबे यांनी. पाहूयात.
ग्लास फुलपात्र, तांब्या फुलपात्र, प्याला हाफ पात्र, वाटी हाफ पात्र, अर्ध पात्र येते. त्याला ना फुलपात्र, फुल तर फुल, प्याला फुल. अरे आपल्या गावातल्या फार सगळ्या परिसरातल्या वाडी वस्तीवरच्या लोकांनी वाटी वाटी दही दूध तूप लोणी आणलं आणि ते एका भांड्यामध्ये मोठं सगळं कालवायचं, एकत्र करायचं, मग त्याच्यामधून हंडीमध्ये भरायचं. सगळ्यांचा घरचा नैवेद्य कृष्णाला सुपूर्द करायचा, कालाच करायचा, एकत्रच करायचं, असा काला बनवायचा. पुढल्या वर्षी लक्षात ठेवा, करणार ना सगळ्यांनी घेऊन या. गमतीला सांगत नाही मी, काही काही लोकांना कीर्तन गंमत म्हणून ऐकायची सवय लागलेली आणि माझं कीर्तन गमतीला कधीच ऐकायचं नाही. विठ्ठला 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 विठ्ठला. सर्वांनी येताना दही दूध तूप लोणी घेऊन या. पुरुष मंडळी तुम्ही सकाळी लवकर उठायचं, आंघोळ बिंघोळ करायची, हॉटेलमध्ये जायचं, वडापाव खायचा, मिसळ खायची, मस्तपैकी चकाचक. 12-1 वाजल्याशिवाय तुम्हाला जेवायला मिळणार नाही, गाड्याला सांगायची गरज नाही मला. आणि तिकडून येताना हॉटेलमधून येताना 2 रुपयाच्या 5 रुपयाच्या लाया घेऊन या. लाई शुद्ध सात्विक स्फटिकासारखी पांढरी शुभ्र विकार रहित अंतःकरणाची लाई फोडा, आज काहीच नाही, मोकळ्या मनाची. कोण आपल्या प्रपंचाची लाही लाही होऊ नये असं ज्याला वाटतं ना, त्याने कृष्णाला लाही अर्पण केल्याशिवाय राहू नये. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. सर्वांनी येताना लाह्या घेऊन यायच्या आणि लाहीचा स्वीकार केला संतांनी. तारी जायच्या शेवटोडा नाही लाया. मला लाही जोपर्यंत स्वतंत्र आहे तोपर्यंत पवित्र. लाही जोपर्यंत स्वतंत्र आहे तोपर्यंत लाही पवित्र. लाहीला एकदा शेव चिवड्याची संगत लागली का मग बिघडली, मग तिची झाली भेळ. मग भेळ खाणार लाही. पुरुषांनी लाह्या घेऊन यायच्या, तुमचा लाहीसारखा प्रपंच होईल, शुद्ध होईल प्रपंच. लाई शुद्ध सात्विक स्फटिकासारखी पांढरी शुभ्र असा जीवनाचा प्रपंच आणि परमात्माही शुद्ध झाला पाहिजे. विठ्ठला विठ्ठला. सगळ्यांच्या लाह्या एकत्र करायच्या आणि त्या लाह्या एकत्र कालवल्या की मग त्या अशा अर्धा माठ त्या लाह्याचा भरायचा आणि अर्ध्याच्या वर थोडासा दही दूध तूप लोण्याचा. मला दही अंडी फोडल्याबरोबर बघा इकडे बघा, दही अंडी फोडल्याबरोबर धार वाहिली पाहिजे, धार वहा तिच्या धारा. दही अंडी फोडल्याबरोबर धार वाहिली पाहिजे. पण काही काही ठिकाणी धार वाहतच नाही, ते बघ तरी खाली पडतो पडतो.
समर्थ मराठा ट्रस्ट आयोजित अखंड हरिनाम सप्ताह आणि आज या सप्ताहाचा शेवटचा दिवस म्हणजे काल्याचा दिवस. संतदास महाराज मनसुख यांनी आपली काल्याच्या निमित्ताने कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न केली. उपस्थित आत्ताच उत्तमदादांनी जी संकल्पना मांडली की महिलांना पुढच्या वर्षी ज्या महिला सहभागी होतील त्यातून आपण एक पैठणी निवडणार, तर मी दादांना विनंती करेल की वास्तविक पाहता आत्ताच या ठिकाणी महिलांची संख्या जवळजवळ 60% आहे आणि पुरुषांची संख्या 40% आहे. त्यामुळे आत्ता जरी 60% असली तरी पुढच्या वेळेस ती संख्या 80% येईल, कधी 20% येऊ नये अशी तुमच्याकडनं पण अपेक्षा व्यक्त करते. तर या निमित्ताने सर्वांनाच.
आज चिंचोली या गावामध्ये आज जो सप्ताह चालला आहे त्या निमित्ताने जमलेले सर्व माता पिता बंधू भगिनी, मला या निमित्ताने एवढा आनंद होतोय. महाराज, आपल्याला आवर्जून सांगावं वाटतंय की या कीर्तनामध्ये हे पखवाज, टाळ पखवाज हे आमच्या जिल्हा परिषद मार्केट यांना देण्यात आले आणि ते सत्कार्य लागले याचा आनंद मोठा होतो. आता राहिला विषय, हे आता व्यासपीठ नाही बोलायचं पण बोलतोच की आता लोकसभा विधानसभा आलेली आहे. आता लोकसभेचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील आहेत आणि विधानसभेला पक्षश्रेष्ठी जर उमेदवार देतील, आमचे प्रयत्न चालू आहेत आशाताईला उमेदवारी द्यायची, मिळाली तर अतिउत्तम, आशाताईंना आपण आमदार करूयात. पण त्या अगोदर शिवाजीदादा आढळराव पाटलांना आपण चांगल्या प्रमाणे मदत करून आपल्या विभागाचा विकास करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करू, एवढी आपल्याकडनं सदिच्छा बाळगून थांबतो.
आज आपण चिंचोली kashid या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह या सप्ताहाचं जवळजवळ 92 वर्ष आणि या 92 वर्षी अखंड हरिनाम सप्ताह अतिशय उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात साजरा होतोय. तर या ठिकाणी आपण या अखंड हरिनाम सप्ताहाची महती या ठिकाणी ग्रामस्थांकडून जाणून घेणार आहे. तर आपल्यासोबत समवेत आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय उत्तम शेठ kashid, आपण यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. तर प्रथमतः नाना, तुम्हाला असा प्रश्न आहे की हा अखंड हरिनाम सप्ताह, या अखंड हरिनाम सप्ताहाला आपल्या गावात किती वर्ष झाली आणि कशा प्रकारे साजरा होते?
हरिभक्तपरायण वैकुंठवासी अखंड ब्रह्मचारी हरिभक्तपरायण भिकाजीबाबा kashid यांच्या मार्गदर्शनाखाली चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह याचं हे 92 वर्ष आहे. आणि हे 92 वर्षात पदार्पण करत असताना सर्व ग्रामस्थ असतील, श्री समर्थ मराठा समाज ट्रस्ट संचालक, विश्वस्त मंडळ, ग्रामस्थ मंडळ सर्वांना याचा आनंद होतो आहे. आणि 92 वर्षामध्ये हा कार्यक्रम आज संपन्न होत आहे.
तर हा अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होत असताना हा अखंड हरिनाम सप्ताह किती दिवसाचा आणि कशा प्रकारे तुम्ही नियोजन केलेलं आहे या कार्यक्रमाचं?
7 दिवसाचा हा अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम असतो. 8व्या दिवशी काल्याचा कार्यक्रम असतो. सकाळी पहाटे काकड्याचा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर दुपारी 11 वाजता गाथ्यावरचं भजन, त्याच्यानंतर संध्याकाळी हरिपाठ, रात्री 7 ते 9 हरिकीर्तन आणि 9 ते 9:30 10 वाजेपर्यंत इथं महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात केला जातो. जवळजवळ 1000-1500 लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित असतात, महाप्रसाद घेण्यासाठी उपस्थित असतात.
आपल्यासोबत अजूनही काही ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत की काही ठिकाणी जे प्रासादिक भजनी मंडळ असेल किंवा जे धर्म जे आपण भजनी मंडळ असतं किंवा जे काही कीर्तन रूप असतं हे काही ठिकाणी लोप पावत चाललेलं आहे, परंतु आपल्या गावात आपण साजरा करतोय, तर हा आनंद कशा प्रकारे आहे तुमचा?
वैकुंठवासी भिकाजीबाबा kashid यांनी स्थापन केलेलं हनुमान भजनी मंडळ स्थापन केलेलं आहे. ते आज तागायत कार्यरत आहे. या ठिकाणी त्या भजनामध्ये तरुणांचा सहभाग, वयोवृद्धांचा सहभाग, सर्व गावकरी या भजनामध्ये सहभागी होतात आणि या जर सप्ताह काळाचं जे नियोजन आहे त्यांच्याच मार्फत तरुण कार्यकर्ते, त्याचप्रमाणे श्री समर्थ मराठा समाज मंदिर ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ मंडळ chicholi यांच्या संयुक्त विद्यमाने हा अखंड नामयज्ञ 8 दिवस चालू असतो. या ठिकाणी 8ही दिवस अन्नदानाचा कार्यक्रम गावकऱ्यांमार्फत, अन्नदात्यामार्फत या अखंड चालू आहे आणि याला उपस्थिती 1000-1500 लोक नियमितपणे या सेवेचा, या अन्नदानाचा फायदा घेत असतात.
आपल्यासोबत आहे समर्थ मराठा समाज मंदिर ट्रस्टच्या संचालक सेक्रेटरी माननीय सुभाष शेठ खराडे. आपण त्यांना विचारणार आहोत की हा जो अखंड हरिनाम सप्ताह आपण गावामध्ये साजरा करतो तर यामधून आपण तरुण पिढीला आणि इथून पुढच्या भावी पिढीला काय संदेश द्याल?
हा अखंड हरिनाम सप्ताह गेली 92 वर्ष भिकाजी बाबा kashid यांच्या कृपाआशीर्वादाने या ठिकाणी चालत आलेला आहे. आपण निश्चितच पाहिलं तर या गेल्या 7 दिवसांमध्ये जे जे महाराज आपण आणले त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं प्रबोधन या ठिकाणी केलेलं आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी तरुणांचा या ठिकाणी ह्या अध्यात्मकमध्ये सध्या कल वाढत चाललेला आहे आणि तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला सर्वांना दिसून आलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं समर्थ मराठा समाज मंदिर ट्रस्टच्या सर्व विश्वस्तांनी, ग्रामस्थांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अतिशय उत्कृष्ट अशी मेहनत घेऊन हा कार्यक्रम कसा सक्सेस होईल, कसा यशस्वी होईल यासाठी प्रयत्न केलेले आहेत.
आपल्यासोबत आणखी काही ग्रामस्थ आहे, आपण त्यांनाही त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की आपल्या गावामध्ये जो अखंड हरिनाम सप्ताह साजरा होतोय तर हा कशा प्रकारे साजरा करतात आणि लोक यामध्ये किती किती एकत्र येतात आणि कशा प्रकारे येतात.
अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं आमच्या चिंचोली गावामध्ये गेली 92 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात झालेली आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी हा सप्ताह साजरा करत असताना लहान थोर मंडळींना सर्वांनाच आनंद होतो. एकजुटीने एकत्र येतात. या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहतात आणि आनंदाने वागतात आणि सप्ताहाच्या कार्यक्रमामध्ये आणि कोणत्याही कार्यक्रमामध्ये या ठिकाणी एकत्रित असतात. तन मन धनाने या ठिकाणी कोण अन्नदानाच्या रूपानं आणि पैशाच्या रूपानं अशा प्रकारचे सर्व मंडळी मदत करत असतात. हे या अखंड हरिनाम सप्ताहाचं खऱ्या अर्थानं एक चांगलं वैशिष्ट्य आहे. आम्हा सर्वांना या ठिकाणी गेले 8-10 दिवस आनंद होतो आणि सगळ्यांचा भरभरून असा आनंद या ठिकाणी नेहमीच आम्हाला जाणवत राहो अशीच इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याचप्रमाणे पोलीस खात्यात असून देखील वारकरी संप्रदाय जपण्याचं काम ज्यांनी केलं, माननीय रोहिदासजी वाजे साहेब PSI, आपण यांनाही जाणून घेणार आहे की साहेब, तुम्ही पोलीस खात्यात असतानाच आणि आत्ता वारकरी संप्रदायामध्ये जे काही तुमचं इन्व्हॉल्वमेंट आहे तर ही कशा प्रकारे आणि तुम्हाला कशा प्रकारे हा आनंद होतोय?
या सप्त्याच्या निमित्ताने 7 दिवस कसे गेले हे आमचं आम्हालाच काही समजून आलं नाही. पण ग्रामस्थांनी एवढा हे दिला, प्रतिसाद दिला, तर त्या प्रतिसादामध्ये आमचे 7 दिवस कुठे गेले, तर त्यासाठी आम्हाला एवढा आनंद व्यक्त होतो का या अशाच कार्यक्रमामध्ये सहभाग लोकांनी घ्यावा आणि असाच आपला सप्ताहाचा कार्यक्रम नेहमी चांगल्या प्रकारे चालू ठेवावा.
या चालू असणाऱ्या कार्यक्रमाला ग्रामस्थांनी जे काही मार्गदर्शन असेल किंवा जे काही उपस्थित दाखवली तर याबद्दल देखील आपण जाणून घेणार आहोत. नाना, कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद होता आणि काय संदेश द्याल यातनं?
या सप्ताहाच्या निमित्तानं या ठिकाणी एकच सांगेल की खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाला जर मोठं करायचं असेल, संत ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराजांच्या विचारांना खऱ्या अर्थानं जर पुढं जिवंत ठेवायचं असेल तर ह्या सप्ताहाची फार गरज आहे. आणि या सप्ताहाच्या माध्यमातून फक्त कीर्तन सेवाच नाही तर एक प्रबोधन होतं आणि या प्रबोधनाच्या माध्यमातून अगदी वयोवृद्धांपासून तरुणांपर्यंत सर्वांना त्याची गरज आहे आज. आणि तो त्या प्रबोधनाची गरज असल्यामुळं एक चांगला उपक्रम या सप्ताहाच्या माध्यमातून झालेला आहे. आणि या सप्ताहाला खऱ्या अर्थाने यशस्वी करण्यासाठी आमच्या मुंबई पुणे विभागातील सर्व कार्यकर्ते आवर्जून उपस्थित असतात. आमच्या दृष्टीनं हा खरं तर अखंड हरिनाम सप्ताह नसून एक आनंद सोहळा म्हणून आम्ही साजरा करतो. सगळ्या जाती धर्माची लोकं ह्या सप्ताहाच्या कार्यक्रमामध्ये सामील होतात आणि ज्याच्या ज्याच्या पद्धतीने जे जे योगदान करता येईल ते योगदान या ठिकाणी केलं जातं. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी एकच सांगेल की आमच्या गावातील तरुण पिढी जास्तीत जास्त या सप्ताहाच्या कार्यक्रमामध्ये सामील होतात आणि त्याचा आनंद घेतात, चांगले विचार ते घेत आहेत आणि ती चांगली एक पिढी घडते याचा आनंद नक्कीच या ठिकाणी वाटतोय. अशाच पद्धतीने या अखंड हरिनाम सप्ताहाचा प्रवास शतक महोत्सवापर्यंत अशाच उत्साहानं व्हावा अशी या ठिकाणी मी प्रभूचरणी, आमच्या हनुमंतरायाचरणी प्रार्थना करतो.
तरुण पिढी कुठंतरी मार्गस्थ लागण्यासाठी अखंड हरिनाम सप्त्याची गरज दिसून येत आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. कॅमेरामन गणेश काशीदसह सागर कसबे, आपला आवाज, चिंचोली.